नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत आहात ना? मजेत राहा. मी पण मजेत. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. चला आज मी बनवणार आहे बटाटे का साबुदाण्याच्या पळी पापड्या. हे बघा माझे पापड मी कशी छानपैकी तळले जाते बघा. आणि हे बघा किती खमंग असे झाले आहे. तर मी दोन किलो बटाटे मी पंधरा मिनिटासाठी पाण्यात ठेवले आहे आणि एक किलो साबुदाणा, एक किलो साबुदाण्याला दोन किलो बटाटे. तर पळी पापड्यासाठी आपल्याला दोन किलो बटाटे टाकायचे. आता हे बटाटे मी पाण्यामध्ये पंधरा मिनटं भिजवले आहे. तर पंधरा मिनटं झाले, आता मी हे किसून घेते. पंधरा मिनटं ठेवले पाण्यात तर आपले साल पटक्यान निघल्या जातात. आता हे साल मी सर्व अशा पद्धतीने काढून घेत आहे आणि पाण्यामध्येच टाकायचे आहे ते सा बटाटे साल काढल्यानंतर आणि दोन तीन पाण्याने आपल्याला धुवून काढायचे. आणि हे सा पाणी साल हे ते उन्हात ठेवायचे आणि हे पाणी आपल्याला झाडाला टाकायचे. झाडाला खत तयार होतं त्याचं पाणी. आणि बटाटे मी आता ह्याच्यामध्ये तुरटी पण टाकली आहे, छोटे छोटे खडे आहे तुरटीचे ते टाकले आणि दोन पाण्याने धुवून काढायचे. आणि आता आपल्याला किसून घ्यायचे आहे ते. तोपर्यंत आपण गॅसवर आपल्याला पातेल्याला तेल लावून गरम करायला ठेवायचं आहे. हे पातेलं घेतलं आहे मी. आपल्याला साबुदाण्याची खीर बनवतो तसं पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. हे तेल आपल्याला सर्व पातेल्याला असं पुसून घ्यायचं आहे आणि गॅसवर ठेवायचं आहे. आणि साबुदाणा एक पातेला आहे तर त्याच पातेल्याने आपल्याला दीड पातेलं शाब पाणी टाकायचं आणि चार चमचे मी मीठ टाकलं आहे आणि चार चमचे आपल्याला जिरे टाकायचे. उपवासाला चालतात ते जिरे आणि खम वास पण छान येतो आणि खमंग असे लाग जिऱ्यामुळे छान चविष्ट लागतात. आता हे बारीक किसणीने आपल्याला किसायचे आहे. आज सर्व आपल्याला असे प प बटाटे सर्व अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे आहे. असं प पुन्हा आपल्याला पाण्यातच टाकायचे ते किसल्यानंतर, नाहीतर ते लाल पडून जाईल. आणि दोन तीन पाण्याने आपल्याला धुवून पण काढायचे. स्वच्छ पाणी यूज तर आपल्याला धु धुवून काढायचे हे बटाट्याचे किस केलेला.
तर मी सर्व आता पटापटा करून घेते. हे बघा असा किस झाला आहे बारीक, हे बघा. आणि बारीक किसणे असल्यामुळे छान एकसारखं किस पडतो आणि आपल्या पळी पापड्यामुळे असं बारीकच किसणीनं किसायचं आहे. आणि हे बघा स छानपैकी झाले माझे. आता तोपर्यंत आपल्या पाणी ठेवले, त्याला उकळी येते का बघते मी. हे बघा पाण्याला पण उकळी आली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे. हा साबुदाणा आपल्याला पुन्हा याच्यामध्ये टाकून घ्यायचा. हे बघा काढून घे असा अशा पद्धतीने आम्ही टाकून घेतला आहे बघा असं. आणि च आपल्याला उलटणीनं असं हलवायचं आहे, खाली लागलं नाही पाहिजे ना आपल्याला, त्यासाठी असं हलवत राहायचं. आणि बघा काही ते दोन मिनिटांनीच लगेच घट्ट होऊन जातो तो साबुदाणा, गरम पाणी झाल्यामुळं. हे बघा कसं झालं आहे आणि फुगून वर आला आहे साबुदाणा लगेच. आता हे आपल्याला साबुदाणा फुगून वर आला आहे थोडंफार, तर आपल्याला किस टाकायचा आहे. साबुदाणा आपला शिजत आला का मग आपल्याला तो पुन्हा बटाट्याचा किस टाकायचा आहे. सर्व मी किस आता अशा पद्धतीने टाकून घेते. असं थोडं हे बघा असं हलवून घ्यायचं, झाकण ठेवायचं दोन मिनटासाठी तरी. पूर्ण असं हलवायचं, खाली पण लागलं नाही पाहिजे आपल्याला ही खीर, मग साबुदाण्याची खीर म्हणतो तसं. आता दोन मिनटासाठी झाकण ठेवलं आहे. बघा उकळी आल्यावर हे बघा पुन्हा एकत्र झाले छान आणि सर्व साबुदाणा बटाटा मिक्स झाला आहे. अजून थोडा कच्चा आहे तर पातळ दिसतो तो. आपल्याला बटाटा बघायचे आहे, जास्त शिजवायचं नाही आहे, थोडं कच्चं ठेवायचं आहे बटाटे. हे बघा अशा पद्धतीनं साबुदाण्याची बटाट्याची खीर तयार झाली आहे. एक आता याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, तोपर्यंत इकडं टाकून घेऊ आपण. हे असे झाले आहे. आता हे सगळं मी पापड अशा पद्धतीनं आपले करून घेते. आपल्या पळीनंच पापडं टाकायचे आपल्या पद्धतीनं आणि गोल गोल करायचे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पातळ करून घ्यायचे. खूप पातळ पण नाही करायचे, ते कागदाला चिटकून जातात. आता हे सर्व मी अशा पद्धतीनं करून घेते बघा. आणि ऊन पण किती पडलं लगेच, आठ वाजले नाही तर लगेच कडक ऊन पडलं. हे झाले माझे पापड तयार बघा, छान आवड.